न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
स्वच्छ, सुरक्षित, भयमुक्त shirdi मतदारसंघासाठी आपला संकल्प असून शिर्डीसह rahata तालुक्यातील अतिक्रमण काढण्यात आले आहे. काही काढले जात आहे. त्यांना जागा आणि पुनर्वसन करण्यासाठी नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पाठपुरावा केला जात आहे, असे साई एम्प्लॉईज सोसायटीच्या गुढीपाडवा मराठी वर्षाच्या मुहूर्तावर सोसायटीच्या वतीने शिदा वाटप कार्यक्रमाप्रसंगी माजी खासदार सुजय vikhe पाटील बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून साई संस्थानचे कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, सोसायटी चेअरमन विठ्ठल पवार, संस्थान अधिकारी आदी उपस्थित होते. प्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री साईबाबांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सुजय vikhe पाटील पुढे म्हणाले की, विस्थापित लोकांना न्याय देऊ, पण अतिक्रमणात राहत असताना खून, खुनाचा प्रयत्न, हाणामारी, छेडछाड अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल असलेल्या मंडळींना मात्र आपण जागा देणार नाही, कारण shirdi ग्रामस्थ आणि साईभक्त महिला यांच्या सुरक्षिततेसाठी आपला संकल्प आहे. दोन महिन्यात सर्व प्रश्न मार्गी लागतील. कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात लवकरच निर्णय होणार आहे. कर्मचाऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी shirdi कार्यक्रमात आपली खंबीर भूमिका व्यक्त केली. ते पुढे बोलताना म्हणाले की, अतिक्रमणधारकांचे पुनर्वसन करण्याची जबाबदारी आमची आहे. दिलेला शब्द नेहमीच vikhe परिवाराने पूर्ण केलाय. जनता आमच्या बरोबर आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी काही कठोर निर्णय घ्यावे लागत आहेत. दोन महिन्यांपूर्वी जे निर्णय घेतले त्याचे सकारात्मक परिणाम पुढे येत आहेत. निष्पाप दोन साईबाबा संस्थान कामगारांचा बळी गेला याची खंत मला आहे. गुंडागर्दी, अवैध धंदे बंद केले जात आहेत. माझे देखील बारीक लक्ष आहे. मला आता फार वेळ आहे. मतदानाच्या पलीकडे जाऊन काम करावे लागणार आहे. शिर्डीच्या विकासासाठी वचनबद्ध असून लवकरच एम I D सीमध्ये डिफेन्स प्रकल्पाचे भूमिपूजन होणार आहे. शासनाच्या चाळीस कोटी निधीतून थीम पार्क होणार आहे. साईबाबा संस्थानने तीस कोटी रुपये द्यावेत आणि इतर तीस कोटी रुपये असे शंभर कोटी रुपयात भव्य थीम पार्क उभारण्यासाठी आपला पाठपुरावा आहे. त्यामुळे शिर्डीत येणाऱ्या साईभक्तांची गर्दी देखील वाढून शिर्डीच्या अर्थकारणाला मोठा हातभार लागणार आहे. त्यासाठी आपण प्रयत्नशील आहे.
सर्वप्रथम मी या संस्थेचे चेअरमन माननीय श्री विठ्ठलराव पवारांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला या कार्यक्रमाला निमंत्रित केलं. ते असे अपक्ष पॅनलमधून निवडून आलेले आहेत आणि अपक्ष म्हणत असताना अनेक लोकांना हे माहिती असेल किंवा भासही असेल की ते माझ्या विरोधात निवडून आले म्हणून अनेक लोकांनी त्यांचा सत्कारही केला. आणि मी या विश्वासामध्ये जगतो की ज्या गोष्टीमध्ये ज्या व्यक्तीला आनंद वाटत असेल तो आनंद त्यांना मिळवून दिला गेला पाहिजे. अनेक लोकांना असं वाटलं की vikhe पाटील साहेबांच्या विरोधातला पॅनल सत्तेमध्ये आला, अनेक लोकांनी सत्कार केला, गुलाल उधळला, फटाकेही फोडले. त्या कालावधीमध्ये ती वेळ योग्यही नव्हती कुठलंही भाष्य करायला. अनेक लोकांना तो आनंद मिळत होता, तो क्षणिक आनंद आपण त्यांना मिळवून दिला. पण आज कदाचित हा कार्यक्रम पाहताना तो आनंद जो त्या काळात त्यांनी एक तासासाठी घेतला होता, हे दुःख त्यांना पाच वर्ष आज आपण देणार आहोत. आणि म्हणून आम्ही ह्या एक मताशी सहमत आहोत की ही संस्था कर्मचाऱ्यांची आहे, यामध्ये राजकारण आलं नाही पाहिजे. भविष्यामध्ये देखील ज्या काही निवडणुका होतील आणि या निवडणुकाच्या माध्यमातून जे कोणी निवडून येईल या सगळ्या लोकांना संस्थान आणि या भागाचे आमदार म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेबांचं सदैव सहकार्य या संस्थेला आणि संस्थांच्या प्रत्येक कर्मचाऱ्याला यापूर्वीही राहिलेला आहे, आजही आहे आणि भविष्यात दृष्टिकोनातून कर्मचाऱ्यांचा प्रत्येक प्रश्न हा आमच्यासाठी प्राथमिक आहे आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारे आपण तडजोड करणार नाही. कर्मचाऱ्यांसाठी शेवटच्या श्वासापर्यंत vikhe पाटील परिवार हा उभा आहे आणि राहणार, या बाबतीत कोणालाही मनामध्ये शंका असण्याचं काही कारण नाही. मीडिया येण्याचं कारण एवढंच की जेव्हा आपण दोघं गाडीकर साहेब एकत्रित येतो तेव्हा चांगली मोठी बातमी माझ्याकडून काही ना काहीतरी निघतच. मागच्या आपण जेवणाचा विषय मांडला, किती हिट झाला आपण तो, तुमचा हसताना आणि मी बोलताना असा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरला. ठीक आहे, त्याचे काय पडसाद उमटले, काही झालं, पण आज मला आभार मानायचे आहे की गाडीलकर साहेबांचं दृष्टिकोन किती महत्वाचा की त्यांनी साई भक्तांना देखील अन्नदान मोफत राहावं ही भूमिका कायम ठेवली आणि त्याचबरोबर दर्शन रांगेमध्ये भोजन पासची व्यवस्था केल्या कारणाने आज भक्तांनाही मोफत अन्नदान मिळतंय आणि शिर्डीही सुरक्षित असल्याची भावना, अशा दोन्ही गोष्टींचा समतोल साधणं हे गाडीलकर साहेबांना जमलं. त्यामध्ये अनेक गोष्टी बदलल्या, अनेक गोष्टी झाल्या, त्यावर मी काय भाष्य करणार नाही. पण जे काही पाचशे अठ्ठावन्न कर्मचाऱ्यांचा विषय आहे, कालही सुनावणी होती, तो सीए त्या ठिकाणी दुर्दैवाने किती जरी आपण प्रयत्न केला वकिलांची फी चालूच आहे. तीन कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून वकील, वकिलांची फी या सगळ्या प्रक्रिया चालूच आहे.
सदर कार्यक्रमात साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचे व्हाईस चेअरमन पोपटराव कोते, संचालक महादू कांदळकर, कृष्ण आरणे, भाऊसाहेब कोकाटे, संभाजी तुरकणे, देवीदास जगताप, विनोद कोते, मिलिंद दुनबळे, तुळशीराम पवार, रवींद्र गायकवाड, भाऊसाहेब लवांडे, इक्बाल तांबोळी, गणेश अहिरे, रंबाजी गागरे, संचालिका सुनंदा जगताप, लता बारसे, संस्थान कर्मचारी, संचालक मंडळ आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.